झाली आता डांगर बनवायला बघू शकता तुम्ही, असं घट्टसर भिजवून घेतलं. नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण झटपट असं डांगर कसं बनवायचं ते बघणार आहे. तुम्ही कधी डांगर बनवलात काय कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तयार असं उडदाच्या डाळीपासून पीठ बनवलं जातं, त्याला डांगर असं म्हणतात. ते इवन आपल्या चपाती आणि भाकरीबरोबर वगैरे तांदळाच्या खूप छान लागतं. कधी भाजी बनवायचा वगैरे कंटाळा आला असेल तर झटपट असं डांगरची रेसिपी बनते. चला तर मग डांगरची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यावर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हे डांगर बनवायला मी हे 4 चमचे डांगराचं पीठ घेतलं आहे. डांगर म्हणजे अख्खे उडीद असतात, त्याचं पीठ काढलेलं असतं, भरडून भाजून त्याला. हे तयार पण भेटतं, तुम्ही घरी पण बनवू शकता. हे मी तयारच आणलेलं आहे पॅकेट. तयार पॅकेटमध्ये कधी कधी त्यात लाल तिखट वगैरे मिक्स असतं, पॅकेटवर लिहिलेलंच असतं मिक्स असेल तर घातलेलं लाल तिखट, मग आपल्याला तिखट वगैरे घालायची जरूरत लागत नाही. ह्याच्यामध्ये लाल तिखट मिक्स नाही आहे, तिखट मिक्स असेल तर लाल कलर दिसतो डांगराच्या पिठाचा, हा आपला सफेदच दिसतो, म्हणजे ह्याच्यात तिखट मिक्स नाही केलेलं आहे. आता आपण डांगर बनवायला घेऊया. डांगर बनवायला मी हा एक कांदा घेतला आहे छोटासा कापून. कांदा जेवढा तुम्ही जास्त घालाल तेवढं डांगर छान होतं, चवीला छान लागतं. आणि हे कोथिंबीर घेतले थोडीशी वर टाकायला. आणि हे लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे, कमी जास्त. बाकी हळद वगैरे आपल्याला काय घालायची नाही आहे त्यात. आता डांगर आपण बनवायला घेऊया. आता डांगर बनवायला हे एक भांडं घेतलं आहे मी, त्यात हे पीठ टाकते, कांदा टाकते कापलेला. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकते, हे अर्धा चमचा लाल तिखट टाकते. तिखट पण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता तुम्ही. हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता हे प्यायचं पाणीच घेतलं आहे मी, गरम करून थंड केलेलं पाणी आहे ते. आपण जे तुम्ही प्यायला वापरत असाल पाणी ते वापरायचं आहे. ते थोडं थोडंसं घालून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी घेतलेलं मी, अजून थोडं लागेल. घट्ट पातळ जेवढं तुम्हाला पाहिजे त्याच्या हिशोबाने तुम्हाला बनवायचं आहे. काही काही जणं भरपूर पातळ पण करून खातात डांगर, किंवा असं घट्ट पण करून खातात. असं सर्व मिक्स करून घेतलं आहे मी, असं घट्टसर भिजवून घेतलं आहे. आता त्याच्यात मेन जिन्नस घालायचा आपला राहिला आहे, त्याने आपल्या पदार्थाला चव येणार आहे. मीठ घालायचं आपलं राहून गेलेलं मीठ पण चवीनुसार घालायचं आहे, अर्धा चमचा. छान मिक्स करायचं आहे. असं आपलं डांगर रेडी आहे. आता आपण सर्व करूया. असं आपलं डांगर रेडी आहे. कांदा आणि कोथिंबीर घालून सर्व करते. असं आपलं झटपट डांगर रेडी आहे. भरपूर कांदा आणि कोथिंबीर घालून सर्व केलं आहे मी. एकदम इन्स्टंट 2 मिनिटात होणारी आपली ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा.